नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील चौऱ्याऐंशीव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात सातशे ब्याऐंशी ते सातशे एकोणनव्वद एकूण आठ नावं आहेत. शुभांगो लोकसारंगः सुतन्तुस्तन्तुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः. या श्लोकातलं पहिलं नाव शुभांगः. शुभांग हे नाव त्रेसष्टाव्या श्लोकातही आलेले आहे. शुभ असे अंग म्हणजे अवयव असणारा तो शुभांग. सुंदर कल्याणकारी अशा सर्व शुभ लक्षणांनी युक्त असे ज्याचे अवयव असा तो शुभांग. दुसरं नाव लोकसारंगः. प्रणव म्हणजे ओंकाराला लोकसार असं म्हणतात. त्या प्रणवाच्या सहाय्यानं ज्याचं ज्ञान होतं तो लोकसारंग. किंवा सारंग म्हणजे काळवीट. काळवीट अतिशय बुद्धिमान असतो, त्याच्यात नेतृत्व गुण असतात. तो आपल्या बुद्धिचातुर्याने सर्व अडथळे पार करतो व आपला कळप सुखरूप घेऊन जातो. परमात्माही या सारंगाप्रमाणे आहे. तो सांसारिक सुख दुःख पाप पुण्य इत्यादींच्या द्वैतांमधून अलिप्त असतो आणि भक्तांनाही तो मुक्ती देतो, असाही लोकसारंग या नावाचा अर्थ होऊ शकतो. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, सुतंतुः आणि तंतुवर्धनः. तिसरं नाव सुतंतुः. सुतंतु म्हणजे सुंदर तंतू, ज्याच्यापासून हे विश्वपटल निर्माण झालेले आहे.
कोळी जसा आपल्या मुखातून निघणाऱ्या तंतूंपासून जाळं निर्माण करतो, त्यात राहतो व शेवटी ते जाळे स्वतःच नष्ट करतो, तसंच परमात्मा विश्व निर्माण करतो, त्याचे पालन करतो आणि शेवटी प्रलय करून ते नष्ट करतो, स्वतःमध्येच विलीन करतो. अक्षांशांचे रेखांशांचे उभे आडवे गुंफून धागे, विविध रंगी वसुंधरेचे वस्त्र विणिले पांडुरंगे या भक्तिगीतात श्री विष्णूच्या सुतंतू स्वरूपाचेच वर्णन आहे. चौथं नाव तंतुवर्धनः. स्वतःपासून उत्पत्ती झालेल्या विश्वाचे वर्धनही परमात्माच करत असल्याने तंतुवर्धन हे त्याचे नाव. पाचवं नाव इंद्रकर्मा. इंद्राहूनही श्रेष्ठ कार्य करणारा असा परमात्मा आहे म्हणून इंद्रकर्मा हे नाव. इंद्र ही देवता पराक्रमी वैभवशाली आहे. स्वर्गातील देवांचा राजा इंद्र आहे, तर परमात्मा संपूर्ण सृष्टीचा त्रैलोक्याचा राजा आहे. सहावं नाव महाकर्मा. महांती कर्माणि यस सह महाकर्मा. ज्याचे कार्य महान आहे तो महाकर्मा. पंचमहाभूतादी महान तत्व निर्माण करण्याचे महत् कर्म परमात्म्याचे आहे. विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय, नियमन इत्यादी सर्व परमात्म्याचेच कर्तृत्व आहे, म्हणून महाकर्मा हे नाव यथायोग्य आहे. सातवं नाव कृतकर्मा. ज्याने आपली सर्व कर्तव्ये पार पाडलेली आहेत असा तो कृतकर्मा. सज्जनांचे रक्षण आणि दुष्टांचे निर्दालन हे परमात्म्याचे प्रमुख कार्य. धर्म अधर्म यांच्या मार्गदर्शनासाठी वेदनिर्मिती केली म्हणून कृतकर्मा हे नाव. शेवटचं आठवं नाव कृतागमः. कृतः आगमः येन सह कृतागमः. आगम म्हणजे वेदशास्त्र, कृतागम म्हणजे ज्याने वेदशास्त्र निर्माण केले असा. या भागात चौऱ्याऐंशीव्या श्लोकातल्या शुभांग, लोकसारंग, सुतंतु, तंतुवर्धन, इंद्रकर्मा, महाकर्मा, कृतकर्मा, कृतागम या आठ नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.